हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवस आहे तुम्हाला खरंच खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. And welcome back to our channel. चला तर ॲक्च्युली आजचा नवीन असं मी काही घेऊन आलेलं नाही आहे. जस्ट आपलं रेग्युलर रुटीन जे असतं, रेग्युलर म्हणण्यापेक्षा आपण जे 8 दिवसाचं रुटीन शेड्यूल केलेलं आहे, ॲक्च्युली I think मी ते शेअर केलेलं नाही आहे, बट करते आता. तर आज आहे आपला हॉल क्लिनिंग आणि आपलं बाहेरचा स्पेससुद्धा जो आपला डोअरच्या समोरचा आहे तर ते सुद्धा स्पेस स्वच्छ करायची वेळ आहे. पहिली गोष्ट फक्त इथे एकच क्लिअर करते की मला 30 मिनटाच्या वर, हाफ ॲन आवर, 15, 20 किंवा 30 मिनटाच्या वर मला खरंच घरामध्ये साफसफाई करते मी, बट एक एक दिवसाचं एक एक शेड्यूल वेगळं बनवून ठेवलेलं आहे. सो तेवढ्यासाठीच. आणि जास्त मला पूर्ण डीप क्लीन मी ॲक्च्युली वेळच येत नाही डीप क्लीन करायला तसं बघायला गेलं तरी. त्यामुळे असा काहीतरी शेड्यूल करून ठेवत असते की जेणेकरून आपल्याला ते दिसताना खराबही दिसणार नाही आणि वेळेनुसार सगळ्या गोष्टी आपल्या स्वच्छ होऊन जातील. त्यामुळे वीकमध्ये एक दिवस आपल्याला किचन साफ करायचा आहे, एक दिवस आपल्याला बेडरूम साफ करायचा आहे, एक दिवस बाल्कनी स्वच्छ करू शकतो आपण, एक दिवस आपला हॉल आणि बाहेरचा स्पेस वगैरे स्वच्छ करू शकतो. असं एक एक दिवस मी दिलेला आहे आणि जास्त वेळ नाही आहे, कारण नाहीतर रोज आपला दिवस स्वच्छतेमध्येच निघून जाईल. त्यामुळे फक्त आपल्याला एक अर्धा तास, मॅक्सिमम अर्धा तास, मिनिमम म्हणत नाही मी, मॅक्सिमम अर्धा तास आपल्याला स्वच्छतेसाठी द्यायचा आहे, जेणेकरून आपलं घरसुद्धा स्वच्छ राहतं आणि आपला वेळसुद्धा खरंच खूप जाणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या टाईम लिमिटनुसार किंवा तुम्हाला कधी वेळ आहे त्या वेळेनुसार तुम्ही त्या गोष्टी करू शकता. स्वच्छ घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो असं सगळेच म्हटले जाते, पण सोप्या पद्धतीनं असं सांगायचं गेलं तर स्वच्छतामुळे आपल्या घरातील लोकांचं आरोग्य सुधारतं. परिणामी आपण काय करतो की काम करायला आपल्याला एक छानशी अशी चालना मिळते. व्यवस्थितपणे साफसफाई करूनही एखादा कोपरा अस्वच्छ आपला राहू शकतो. बरेचसे लोक काय करतात की घर साफसफाई करण्यासाठी खूप अशा महागड्या आपल्या प्रोडक्ट्सची मदतसुद्धा घेतात. त्यामुळे आपला कसं होतं की पैसासुद्धा खर्च होतो. त्यामुळे मला काय वाटतं की एक छोटे मोठे टिप्स आणि ट्रिक्स आहेत ते आपण नक्की बघू, जेणेकरून आपल्याला जास्त महागड्या वस्तूचीही काही गरज पडणार नाही आहे. सेकंड थिंग, आपला जास्त वेळसुद्धा वाया जाणार नाही आहे. आणि रेग्युलर बेसिसवरती जर तुमचं घर स्वच्छ होत असेल ना तर जास्त घाणही होणार नाही आहे. त्यामुळे आपला जास्त एकावर एक थर असा धुरांचा थरसुद्धा आपल्यावरती बसत नाही आहे. त्यामुळे वेळेवर स्वच्छ केलं तर अजिबात काही गोष्टी आपल्याला अवघड नाही आहेत. त्यामुळं ह्या गोष्टी करणं सोपंही आपलं जातं, टाईम सेव्ह होतो, मनीसुद्धा सेव्ह होते. आणि आपण आता अशा ठिकाणी राहतो की सतत आपण आवरूनही आपल्या घरात रोज धुरळा हा होणारच होणार आहे. त्यामुळे एवढं जास्त टेन्शनही घ्यायचं नाही आहे की मिनिमम टाईममध्ये आपल्याला गोष्टी हे सगळं साफ करायचं आहे.
तर त्याच्यासाठी आपल्याला कणी घरी जर वाटलं तर महागड्या वस्तू वापरण्यापेक्षा घरी जर एक लिक्विड तयार केलं तरीही चालते. कारण घराची साफसफाई करताना अनेक वेळेला ना काही हट्टी डाग असतात, ते निघण्याचं आपलं खरंच नाव घेत नाही. तर त्यावेळेला आपण काय करायचं, तर आपण घरीच एक सोल्युशन बनवू शकतो. त्यामुळे आपली धूळसुद्धा निघून जाते आणि हट्टी डागसुद्धा निघून जातात. तर त्यासाठी आपल्याला 1 कप पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये 1 चमचे व्हिनेगर टाका किंवा लिंबाचा रससुद्धा घालू शकतो. लिंबाच्या रसामुळे आपले काय होतात की छोटे मोठे किडे म्हणा किंवा माशा वगैरेही येत नाही आहेत किंवा हे धुळीपासून डागापर्यंत सर्व काही आपलं सहजपणे आपलं स्वच्छसुद्धा होतं. आता काही लाकडाच्या गोष्टी आपल्या घरात असतात, तर ते स्वच्छ तरी कसं करायचं? लाकडी वस्तू स्वच्छ करण्यासाठी व्हिनेगर किंवा लिंबाचा रसाचाही आपल्याला मदत होऊ शकतो. तेही 1 कप पाण्यामध्ये 2 चमचे व्हिनेगर घाला, अर्ध लिंबू पिळून घ्या आणि त्याच्याने जरी स्वच्छ केला तरीही निघून जातं. आता रेग्युलर बेसिसवरती जर स्वच्छ होत असेल तुमचं तर त्यावेळेला तुम्ही जरी साध्या पाण्याने जरी स्वच्छ केला ना तरी ते खूप फर्निचर हे चमकतंच, त्यामुळे ते लवकरसुद्धा स्वच्छ होतं. अशा काही छोट्या टिप्स ट्रिक्स घेऊ शकतो. किंवा पहिल्यांदा सुरुवातीला वरचं जे आपलं काही स्लॅब आहे किंवा आपण POP वगैरे करून घेतलेलं असतं, PUC वगैरे करून घेतलेलं असतं, तिथं जाळी वगैरे होण्याची शक्यता असते. पहिला ते वरचं सगळं साफ करून घ्या. तर इथे सोफासुद्धा मी इथं क्लीन करते. ॲक्च्युली सोफा थोडासा आपला कलरमुळे थोडंसं घाण होतं, कारण श्रीषा इथंच बसते हॉलमध्ये, त्यामुळे मी असं बेडशीट किंवा बेडशीट म्हणण्यापेक्षा सोफा घातलेला आहे कवर वगैरे, बट थोडा ना थोडा तरी घाण होतो. आपल्याला सोफाचं कलरसुद्धा चेंज करायचं आहे, बट म्हटलं गोष्टी थोडीशी हळूहळू करू, कारण आत्ता आपलं घर वगैरे रिनोव्हेशन करून घेतलेलं आहे. बट परत आणि थोड्या दिवसानं जरी आपण सोफा वगैरे चेंज केला तर अजून नवीन लुक येईल. त्यामुळे आपण लगेच आपल्या गोष्टीला किंवा आपल्या घराला लगेच आपण बोर होत नाही आहे. आणि जितकं आपण स्वच्छ करू, जितकं आपण घरातली कामं करू ना, की तितकं ते कमीपणाचं आहे तसं बघायला गेलं तरी. जर खरंच खूप कमी वेळेत स्वच्छता करायचं असेल, आता प्रत्येकांचे एक स्टॅमिना वाईज असू शकतं की कोणी दिवसभर करू शकतं, बट खरंच आपण ना की दिवसभर नाही करू शकत किंवा एका गोष्टीसाठी आपण खरंच एवढं वेळ नाही देऊ शकत. त्यामुळे मी मॅक्झिमम 30 मिनिटावरती मी खरंच आपली स्वच्छता नाही करू शकत आहे, इतकं मला माहिती आहे. कारण एका कामासाठी एवढं वेळ देणं खरंच आपल्याला परवडत नाही आहे. त्यामुळे डिवाईड करून घ्या कामे सगळे. आता मी इथे आज साफसफाई तर करून घेतलेली आहे, स्वच्छ सगळं डीप क्लीनच होऊन जातं. कारण रेग्युलर जर आपण गोष्टी साफ करत असेल तर त्याच्यावरती धुळा कमी होत असतं. त्यामुळे आठवड्यातून एकदा डीप क्लीन केला तरीही चालतं, नसेल तरी फक्त वरचेवर आपण स्वच्छ करून घेतो. तर हे मी लवकर का करून घेतले, तर आपल्याकडे ताई येतात फरशी वगैरे पुसायला, वरून वगैरे काही घेत नसतात ते, फक्त खालचं आपलं फरशी वगैरे लोटून काढून फरशी वगैरे पुसून घेत असतात. तर म्हटलं की चला पटकन आपण आवरून घेऊ, कारण त्याने आल्यावरती परत एकदा झाडू मारतील आणि परत फरशी पुसून घेतील वगैरे. त्यामुळे वरचं सगळं आपलं जे काही जाळी वगैरे झालं असेल तर ते काढून घ्यायचे, खाली पडून जातात, त्यामुळे ते मावशी येऊन पटकन आवरूनही जातात. तर असे काही छोटे मोठे टिप्स आणि ट्रिक्स असतात जेणेकरून आपला वेळ खरंच खूप असतो. आणि मला खरंच म्हणायचं आहे की तुम्ही नक्की जास्त वेळ नका साफसफाईसाठी लागू, म्हणजे जरी ऑफिसला जायचं असतं किंवा काही किरकोळ आपली कामंही घरामध्ये असतात. आता ॲक्च्युली तसं बघायला गेलं तरी पण रोज डेली व्हिडिओ करून पोस्ट करणं, एडिट करण्यामध्ये खरंच खूप वेळ वाया जातो. त्यामुळे आपल्याला ना की खरंच वेळ मिळत नाही आहे सगळ्या गोष्टी सायमल्टेनियसली हँडल करणं. त्यात श्रीषाची एक्झाम जवळ आली, तिचा अभ्यास घेणं, घरातलं सगळं बघणं खरंच होत नाही आहे. आणि आपण म्हणतो ना खरंच व्हिडिओ एडिटिंगलाही खरंच खूप वेळ जात असतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं, परत आपलं घर स्वच्छ करणं खरंच खूपच धावपळीचं होत असतं. जॉबवाले तर खरंच त्यांना खरंच कुठून वेळ मिळतो मला खरंच कळत नाही आहे. बट ह्या गोष्टी ज्या आहेत ना की छोट्या छोट्या गोष्टीचे टिप्स आपण वापरले ना तर पटकन आपलं इझी काम होतं आणि आपण दमतही नाही किंवा आपण थकतही नाही. त्यामुळे आपली एनर्जी मेंटेन राहते आणि दिवसभर आपण सगळ्या गोष्टी, आपले जे काही कामं आहेत ना ते आपण करू शकतो. भले बाहेरची कामंसुद्धा आपण करू शकतो, श्रीषाचा अभ्यास घेऊ शकतो. त्यामुळे ह्या गोष्टी आपलं सगळं मॅनेज होऊन जातं. तर आता आपण काय करायचं आहे की आज आपण हे गोष्टी केल्या तर आता ज्यावेळेला मी काय करत असते, श्रीषाला जेव्हा सुट्टी असेल किंवा जेव्हा सुट्टी नसते तो वेळ बघून मी हे सगळे सोफा कवर वगैरे धुवायला टाकत असते. कारण काय होतं की ती पूर्ण दिवसभर घरी जर असेल ना तर ती सोफ्यावरती बसते, परत सोफा घाण होण्याची शक्यता असते. किंवा तुमच्याकडे जरी 2 सोफा कवर असतील ना तर तुम्ही ते चेंज करू शकता. आता मी मोस्टली संध्याकाळच्या वेळेलाच जेव्हा श्रीषा खेळायला जाते ना तेव्हा मी हे सोफा कवर वगैरे मशीनला लावून देत असते, कारण जेणेकरून ते आल्यावरती एवढं खेळत नाही आहे आणि बसले तर बेडरूम वगैरेमध्ये बसते, जेवते आणि डायरेक्ट अभ्यासाला जात असते. मग दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत उठली की स्कूलला जाते, त्यामुळे ते पूर्ण आपलं सोफा कवर वगैरेही छान सुकलंही जातं उन्हामध्ये. तर अशा पद्धतीनं काहीतरी अशी आयडिया करायची की जेणेकरून आपला सोफा घाणही होणार नाही आहे आणि कवरसुद्धा आपल्याला चेंज करता येईल. तर आज मी चेंज करत नाही आहे सोफा कवर वगैरे, तर 1-2 दिवसांना वगैरे मी चेंज करत असते, जेणेकरून सगळ्याच गोष्टीचा एकाच दिवशी आपल्याला काही लोड घ्यायचं नाही आहे. कारण आपल्याला भरपूर कामे असतात घरातले. तसं बघायला गेलं तरी रोज काही ना काहीतरी आपल्या घरामध्ये संपतसुद्धा असतं. त्यामुळे एवढा वेळ आपल्याला खरंच घालवायचं नाही आहे. आणि जे काही तुम्ही सोल्युशन तयार करताना घरी, त्याच्यामुळे माशा वगैरे होणार नाही आहेत, हट्टी डागसुद्धा निघून जातात. तर ह्या गोष्टीही होत असतात. त्यामुळे पटापटा आपल्या ज्यावेळेला ताई वगैरे येत असतात त्यावेळेला ह्या गोष्टी आपण पटकन करून घ्यायच्या. खूप कमी वेळामध्ये ह्या गोष्टी होतात. तुम्ही एक शेड्यूल बनवा, प्रत्येक वीकमध्ये तुम्हाला काय पॉसिबल आहे करायचं. तर आज मी हे करू शकते, उद्या आता आपल्याला आता सॅटर्डे संडे जवळ येतो आहे तर आपण बाल्कनी स्वच्छ करून घ्यायची का, तर सॅटर्डे संडे आपल्याला बाल्कनीमध्ये बसून चहा कॉफी वगैरे आपण निवांत एन्जॉय करू शकतो. तर त्यासाठी ह्या गोष्टी मी आत्ताच कपडे वगैरे सगळ्या गोष्टी मी लावून देते, कारण सॅटर्डे संडे मोस्टली जास्त लोड घ्यायला नको, कारण घरी सगळे असतात, त्यामुळे त्यांच्याबरोबरही आपल्याला छान टाईमसुद्धा स्पेंड करता येईल वगैरे. तर त्यासाठी ह्या गोष्टी. तर उद्या आपण बाल्कनी स्वच्छ करू, जेणेकरून आपल्याला 2 दिवस सॅटर्डे संडे एकदम छान स्वच्छ असं आपली बाल्कनी राहून जाते.
व्हॅक्यूम क्लीनरसुद्धा तुम्ही यूज करू शकता, त्याच्यानंही लवकर काम आपलं होऊन जातं. आता जेव्हाही मी बाल्कनीचं ज्यावेळेला स्वच्छ करत असते, आता आपलं ग्रीन मॅट आहे तिथे, तर ते ग्रीन मॅट मी ना व्हॅक्यूम क्लीनरने स्वच्छ करत असते. त्यावेळेला सोबत सोबत जेव्हा काही कुठं वाटलं की बाबा आपल्याला हा चला तर हा आपला कोपरा थोडासा घाण वाटतो, तर त्याच्यानं तर तेही स्वच्छ करू शकतो. आणि ज्यावेळेला व्हॅक्यूम क्लीनर बाहेर काढते ना, तर त्यावेळेला मी बाहेरची बाल्कनी स्वच्छ करते. आणि ट्रॉलीच्या खाली जेव्हा आपलं थोडंसं पसारा वगैरे पडलेला असतो, धूळ वगैरे असतो ना, तर त्यावेळेला ते स्वच्छ करत असते, जेणेकरून आपल्याला वेळ वाचतो. आणि सारखं परत ते व्हॅक्यूम क्लीनर काढा, परत ते सेट करा, व्यवस्थित करा, त्यात आपला वेळ जातो. जे हातासरशी कामं जितकं होईल ना की तितकं करणं खरंच खूप गरजेचं असतं. जेव्हा जेव्हा व्हॅक्यूम क्लीनर काढत असते त्यावेळेला आपले घरचेसुद्धा खरंच हेल्प करत असतात, आपले साहेबही करत असतात आणि श्रीषालाही खरंच खूप आवडत असतं. ज्या गोष्टी श्रीषाला आवडतात ना त्या गोष्टी मी खरंच तिला करायला देते, जेणेकरून आपलंसुद्धा एक काम कमी होतं आणि तिलाही त्या गोष्टी आवडतात. सोबत आपले साहेबसुद्धा असतात, त्यामुळे माझंही काम आपलं इझी होऊन जातं आणि नंतर आपलं घरसुद्धा स्वच्छ होतं. घर स्वच्छ असेल, वातावरण जर स्वच्छ असेल ना, तर आपण एक छान मोटिवेटसुद्धा होऊन जात असतो किंवा आपले नवीन काहीतरी कल्पना वगैरेही येत असतात, त्यामुळे आपली लक्ष्मी घरीसुद्धा नांदत असते. खूप अशा एकमेक सगळ्या गोष्टी लिंक असतात, त्यामुळे खूप जास्त वेळसुद्धा आपल्याला वाया घालवायचं नाही आहे, पैसेसुद्धा घालवायचे नाही आहेत, जेणेकरून एक अर्धा तास साफसफाईसाठी खूप आहे, सफिशियंट आहे. जरी वाटलं की बाबा नाही आपल्याला खूपच बोरिंग काम वाटत असेल ना, तर तुमच्याकडे ताई वगैरे येत असेल तर त्यांना थोडं सांगा की बाई तुम्ही थोडं करा, आम्ही थोडं करून जातो. जरी वाटत असेल, जर तुम्हाला काही गोष्टी आवडत असेल, म्युझिक आवडत असेल तर म्युझिक लावा मस्तपैकी आणि तुम्ही तुमचं काम एन्जॉय करा. काही ना काही गोष्टी तरी. आता मी मोस्टली काय करत असते की घरातली कामं तर हे सगळं मी मावशी ह्याच्यात आवरते. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की घरी आपल्याला कॉल करावंच लागतं आणि नाही आपण जरी केला तर डेफिनेटली आईचा कॉल तरी आपल्याला येतच असतो. तर मी श्रीषाला सोडून येते आणि एक अर्धा पाऊण तासात मावशी येत असतात. त्यावेळेला काय करत असते की ह्या गोष्टी मी आवरून घेते, नसेल तर आपल्या आईला एक कॉल करते आणि तिच्याशी बोलत बोलत ह्या गोष्टीसुद्धा माझ्या होऊन जातात. हातासरशी तिच्याशी बोलणंही होतं आणि आपलं कामसुद्धा होऊन जातं. तर अशा गोष्टी करते जेणेकरून आपलं वेळ वाचेल आणि बाकी सगळ्या गोष्टीसाठी सुद्धा आपल्याला वेळ देता येईल. तर ह्या गोष्टी असं मॅनेज करत असते. किंवा जरी आपल्याला सॉन्ग ऐकत ऐकत वगैरे आपल्याला जर गोष्टी करायला जरी आवडत असेल तर तुम्ही तसं करू शकता. किंवा कुठलं तरी एक मोटिवेशनलचा एक व्हिडिओ तुम्ही प्ले करा आणि तुम्ही कामं करा, जेणेकरून आपल्याला छान मोटिवेटसुद्धा आपण होऊन जातो. की रोज एक मोटिवेशनल व्हिडिओ तुम्ही ऐका, खरंच सांगते, कुणाचंही ऐका, खरं ऐका, जेणेकरून तुम्हाला ना की रोज एक आपला एक एनर्जी मेंटेन राहते. मी ही अशा गोष्टी काम करत असताना की मी एक काहीतरी 5 मिनिटाचं, जास्त नाही आहे मी म्हणत आहे की 10 मिनिट 1 तासाचं मोटिवेशनल व्हिडिओ तुम्ही लावा. भरपूर आपल्या आता यूट्यूबवरती मिळून जातात, जेणेकरून 5 मिनिटाचा लावायचा आणि 5 मिनिटामध्ये आपण हे काम करत करत जरी ऐकलं ना तरी खूप आहे, खूप छान आपण मोटिवेट होऊन जातो. सॉन्ग थोडंसं लावा तुम्ही. अशा काही गोष्टी करत करत तुम्ही केला ना तर आपलं वेळ वाचतो, पैसा वाचतो, टाईम वाचतो, सगळ्या गोष्टी आपलं होऊन जातं आणि आपलं घरसुद्धा खूप छान आणि क्लीन राहतं.
टाईम मॅनेजमेंट केलं ना तर सगळ्या गोष्टी खूप इझी आहेत. त्यामुळे वेळेनुसार करा की प्रत्येकांची वेळ वेगळी असते, प्रत्येकांना टाईम वेगळं मिळत असतं. कुणाला सकाळी मिळतं, कुणाला संध्याकाळी मिळतं. सकाळी 10-11 वाजता स्कूलला जाणारीसुद्धा मुलं आहेत, त्यावेळेला ह्या गोष्टी होत नाहीत. त्यामुळे तुमच्या मुलांच्या टाईमनुसार किंवा संध्याकाळी जमत असेल तर संध्याकाळी एक अर्धा तास आपणही काढू शकतो. त्या पद्धतीने जरी जमत असेल तर त्या पद्धतीनं करावं. फक्त कुठला तरी रोज एक कुठली तरी एक छोटा कोपरा स्वच्छ करा, म्हणजे तुम्हाला लोड पडणार नाही आहे. रोजच्या रोज की डेली ठीक आहे, अर्धा तास जमत नाही, 10 मिनटं जमतात ना, ठीक आहे, 10 मिनटासाठी एक गोष्ट कुठली तरी क्लीन करा. छोटा कोपरा कुठला तरी एक आज आपल्याला स्वच्छ करायचा आहे, छोटी कुठलीही गोष्ट आज एक स्वच्छ करायचं आहे. बघा तुम्हाला किती कामाचं लोड आपला कमी होऊन जातो आणि आपल्या डोक्यावर किंवा मनावर आपलं ओझं राहत नाहीत त्या गोष्टी. हे ऑलरेडी खूप अशा फेजमधनं गेलेली होती मी, तर आत्ता कुठेतरी आपल्याला असं रिलॅक्सही वाटत असतं. त्यामुळे मी वीकली ठरवलेलं आहे की आज सोमवार आहे तर हे काम करायचं, बेडरूमचं काम करायचं, मंगळवारी आपल्या बाथरूमचं काम करायचं आहे. छोट्या छोट्या गोष्टी डे वाईज तुम्ही ठरवून घ्या, त्यामुळे तुमचं कामही इझी होऊन जातील. आणि सगळ्या गोष्टी आपण सॅटर्डे संडेवरती ठेवलं ना की मग पूर्ण दिवस सॅटर्डे संडे त्यामध्ये निघून जातो. परत आपलं बाहेर फिरणं विसरून जातो आपण, मुलांच्या बरोबर आपल्या मिस्टरांच्या बरोबर आपलं टाईम स्पेंड करणं आपण विसरून जातो. त्यामुळे सगळ्या गोष्टीसाठी सॅटर्डे संडे नका वेट करू आणि रोजच्याच आपल्या डेली लाईफमधलाच की थोडा वेळ काढायचा आहे आणि छोट्या छोट्या गोष्टीच आणि कमी वेळेत आपल्याला सगळ्या गोष्टी क्लीन करून घ्यायच्या आहेत. आणि क्लीन झाल्यावरती तुम्ही बघा किती छान वातावरण होतं, तुम्हीही फ्रेश वाटता, पूर्ण तुम्हाला एनर्जीसुद्धा येऊन जाते, थकल्यासारखंसुद्धा अजिबात वाटत नाही आहे. सो चला आता थांबू इथेच, खूप वेळ झाला आणि आपलंही आता हॉल पूर्ण आपलं क्लीनसुद्धा झालेलं आहे आणि मावशी येतील आता, पटकन आवरू आपण. आणि तोपर्यंत व्हिडिओ कसा झाला तर नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. काही चुकलं असेल तर क्षमस्व. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीनं क्लिनिंग मेथड तुमची कशी आहे तर नक्की मला शेअर करा आणि त्या मी तशा करण्याचाही प्रयत्न करेन. माझ्या शेड्यूलमध्ये जर बसत असेल तर नक्कीच मी करेन. सो तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. लॉट्स ऑफ लव्ह फ्रॉम नाईकांची सोनाली. आणि भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नवीन छान व्हिडिओ घेऊन येऊ आपण.